New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर येथील शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीत गांजाची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या इसमास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली असून त्याच्याकडून तीन किलो शंभर ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख सदतीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसाय, अंमली पदार्थांची विक्री करणारे व रेकॉर्डवरील गुन्हेगारांविरोधात कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने शोध मोहीम राबवली. या मोहिमेत पोलीस अंमलदार शुभम संकपाळ व विशाल चौगले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतील शुगर मिल कॉर्नर ते शियेफाटा रोडवर श्री मंगल कार्यालयाजवळ गांजा विक्री होत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून आरोपी सचिन शामराव पाटील याला अटक करण्यात आली. अटक करताना त्याच्याकडून तीन किलो शंभर ग्रॅम गांजा व इतर साहित्य मिळून आलं. पंचनामा करून एन डी पी एस कायद्यान्वये शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांचे मार्गदर्शन लाभले असून पुढील तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत.